तर ही घटना लखनौमधली आहे. नुकत्याच घडलेल्या आदिल हत्याकांड प्रकरणी उत्तर प्रदेशातील मेरठ पोलिसांनी खळबळजनक खुलासा केला आहे. हत्येचं कारण मालमत्तेचा वाद नसून मृताच्या पत्नीचे अवैध संबंध होते आणि मृताच्या पत्नीचे तिच्या दिरासोबत अनैतिक प्रेमसंबंध होते. त्यामुळे दोघांना मिळून आदिलच्या हत्येचा कट रचला. आधी दोघांनी पती आणि इतर कुटुंबियांना नशेत चहा पाजला आणि नंतर आदिलची हत्या केली. मृताची पत्नी फरार असून आरोपींनी दिराला अटक केली आहे. हे संपूर्ण प्रकरण सरधना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नानू गावचं आहे. रशीदचा मोठा मुलगा आदिल यांच्या मावशीने दत्तक घेतलं होतं. भूमिया पूल इथे असलेल्या घरात ते राहत होते. तो कधी कधी नानू या गावी जायचा. सुमारे 3.5 वर्षापूर्वी आदिलचं मुझफ्फरनगर येथील रहिवासी गझलासोबत लग्न झालं होतं आणि दोघेही शहरात एकत्र राहू लागले होते. आणि लग्नाच्या सुमारे एक वर्षानंतर गझला तिच्या दिराच्या म्हणजेच गुलफामच्या प्रेमात पडली. आदिल जेव्हा नानू गावात यायचा तेव्हा गजाला अगोदरच नशाच्या गोळ्या विकत घ्यायची आणि तिथे गेल्यावर ती चहात मिसळून सगळ्यांना द्यायची. नशेचा चहा पिऊन सगळे झोपी जायचे. नंतर गुलफाम आणि गजाला एकत्र राहत होते. हे सर्वच दिवस चाललं, पण एके दिवशी आदिलला ते कळलं आणि त्याने विरोध केला. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार गजालने गुलफामसोबत मिळून आदिलच्या हत्येची योजना आखली आणि त्यानंतर लग्न करण्याचे तिनं ठरवलं. गजालाने पती आदिल आणि कुटुंबियांना नशेचा चहा प्यायला लावला आणि आदिलच्या धारदार शस्त्राने हत्या केली. तरी त्यांचा जीव शिल्लक असताना गुलफामने त्याचा मोठा भाऊ आदिलचा धारदार शस्त्राने वार करून खून केला. पोलिसांनी आरोपी गुलफामला अटक करून तुरुंगात पाठवले आहे. तर गजालचा शोध आता सुरू आहे.